नमस्कार, जय श्रीराम. कसे आहात सर्व? आज मी तुम्हाला हिवाळ्याची एक खास आणि पारंपरिक रेसिपी दाखवणार आहे, ओल्या तुरीच्या दाण्यांची झणझणीत आमटी. तुम्ही बघू शकता ही किती छान दिसते, चवीला तर अप्रतिम लागते. हिवाळ्यात जेव्हा बाजारात ओल्या तुरीचे दाणे सहज मिळतात तेव्हा ही ताजी भाजी खाण्याची मजाच वेगळी असते. तुरीच्या दाण्यांमध्ये भरपूर प्रोटीन असते, जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. ही भाजी चवीला छान आणि पौष्टिक देखील आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. तुरीच्या दाण्यांची आपल्याला आमटी किंवा भाजी बनवताना आपल्याला लागणार आहे तुरीच्या शेंगा, शेंगदाणे, लसूण, मिरची, जिरे, मोहरी, हळद, मीठ, तेल आणि कोथिंबीर. सगळ्यात अगोदर आपल्याला तुरीच्या शेंगा सोलून घ्यायची आहे. अशा प्रकारे त्याचे दाणे आपण काढून घेणार आहोत. तुरीच्या शेंगा सोलून झाल्यानंतर आपल्याला हे दाणे तव्यावर भाजून घ्यायचे आहे. तुरीचे दाणे परतवत राहायचे आहे, जेणेकरून ते सर्व बाजूंनी छान भाजले जातील. ओल्या तुरीच्या शेंगांपासून खूप सारे रेसिपीज आहेत. त्यात तुरीच्या दाण्यांची चटणी, तसंच तुरीच्या दाण्यांपासून आपण कचोरी बनवू शकतो. तसंच तुरीच्या शेंगा आपण कुकरमध्ये मीठ घालून शिजवले की त्यातले ते दाणे खूप छान लागतात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आपण आता शेंगदाणे भाजून घेत आहोत. शेंगदाणे छान भाजून झाल्यानंतर आपल्याला तव्यावर आता तीन हिरव्या मिरच्या, चार पाच पाकळ्या लसणाच्या आपल्याला इथे घ्यायचे आहे. ते छान भाजून घ्यायचे आहे. खूप कमी साहित्यात ही भाजी आपली तयार होते. त्यासाठी आपण मिरच्या, लसूण, शेंगदाणे आणि तुरीचे दाणे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्या शहरातून, गावातून माझा हा व्हिडिओ पाहत आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सगळ्यात आधी आपण मिक्सरमध्ये तुरीचे दाणे जाडसर वाटून घेणार आहोत. हे जाडसर असं मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे आपल्या भाजीला छान टेस्ट येते. तुम्ही तुमच्या घरी तुरीची आमटी कशी बनवता? तुमच्याकडे काही खास पद्धत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तेल घालायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यात जिरं घालायचं आहे. मोहरी घालून घेतलेली आहे. जिरे आणि मोहरी छान तळतळल्यानंतर यात आपण जे आपण मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलेले दाणे होते ते घातले आहे. त्यात आपण आता दोन ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. यात आपल्याला हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि असंच हे थोड्या थोड्या वेळ शिजू द्यायचं आहे. हळद घालून घेतलेली होती, मीठ घातलेलं आहे. याला पाण्यामध्ये छान शिजू द्यायचे आहे. इथे आपल्याला शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. शेंगदाणे मी थोडेच घेत आहे कारण भाजी आपली खूप घट्ट होते. तुरीचे दाणे आणि शेंगदाणे यामुळे भाजी खूप घट्ट होते, त्यामुळे आपण कमी शेंगदाणे घेतलेले आहे. हे आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे आपली भाजी शिजत होती त्यामध्ये घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण तुरीचे दाणे मिक्सरला फिरवून घेतो तेव्हा तुम्ही त्यात मिरची आणि लसूण घालून फिरवलं तरी चालेल. त्यानंतर तुम्ही शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये वरून घातलं तरी चालतं. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मा-, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.